समोर त्या शोकेसमध्ये जी फळं आहेत ना ती तेवढी मला दे, पोटभर खातो, तासभर थांबतो आणि निघून जातो. तो म्हणला हे बघ ती फळं तुला पाहिजे दे ना, खातो, खाणार असशील तर देतो. म्हणजे खाणार असशील तर देतो म्हणजे खाणारच ना, दे तरी दे तरी. लगेच शोकेस उघडला, फळांचा ताट आणून समोर ठेवला. ते दिसायला फळं होतील, असायला फळं होतील का? दिसायला फळासारखे तर दिसत होते. हा चिक्कू असेल, मोसंबी असेल, द्राक्षे असेल, हा सफरचंद असेल, केळी असेल, हा सीताफळ असेल, आंबा असेल, दिसायला फळासारखे दिसत होते, पण ते सगळे शेणानं बनवलेले होते. कशाने? शेणाने तयार करून वरती फळांचा रंग दिला होता. त्याला म्हणले सगळे खाल्लंस तरी माझं काही हरकत नाही, सगळं जरी संपवलंस तरी काही हरकत नाही. त्यावेळी तो हातात घेऊन बघतोय, त्याला वाटलं अरे रे मला ही ख म्हणजे खरोखरची फळं आहेत असं वाटलं होतं. नाही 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 रे बाबा, याच पद्धतीने संसाराचा स्वरूप आहे. ज्ञानोबाराय ओवी देत असताना सुख लेवोनी दुःखाचे अंगी सळीत जगा. या दुःखानं काय केलेलं आहे? सुखाचा सोंग घेतलेला आहे. दुःखानं काय केलंय? सुखाचा सोंग सोंग घेतलेले. त्यामुळे आपल्याला आतमध्ये काय काही कळत नाही, काय ते कळत नाही. मग आपण वरच्या काय भुललासी वरलिया रंगा, वरल्या रंगाला आपण भुलतो आणि याच्यामध्ये सुख आहे का चुकीच्या कल्पनेने आपण नित्य भोगण्याचा प्रयत्न करतो, पण वाटायला मात्र दुःखच आहे, दुःखच आहे, दुःखच आहे.